आज आपण बनवणार आहोत एकदम सोपं आणि नैसर्गिक कच्च्या कोकमाचं घरगुती सरबत, जे उन्हाळ्यात शरीर थंड ठेवतं, ॲसिडिटीवर उपयोगी आहे आणि चवीलाही खूप छान लागतं. सर्वप्रथम आपल्याला लागेल कच्चा कोकम. याच्या साली थोड्या जाडसर असतात. कोकम नीट धुवून घ्या आणि प्रत्येक फळ दोन भागात कापून त्यातील बिया काढून टाका. आता एका स्वच्छ काचेच्या बरणीत हे कोकमाचे तुकडे टाका आणि त्यावर साखर घाला. साखर एक वाटी कोकमाला एक वाटी साखर असा अंदाज ठेवा. ही बरणी झाकून 2 दिवस उन्हात ठेवावी. दररोज थोडंसं ढवळा. साखर हळूहळू विरघळून कोकमाचा रस तयार होईल. 2 दिवसांनी तयार झालेला रस गाळून घ्या. कोकमाचे तुकडे बाजूला काढा आणि गाळलेला रस एका स्वच्छ बाटलीत ठेवा. या रसात आता घाला थोडं मीठ, जिरं पावडर आणि हवं असल्यास थोडंसं काळं मीठ. पिण्यासाठी एक ग्लास पाण्यात 2-3 टेबलस्पून हा कोकम सिरप घाला. त्यात घाला फुगवलेला सब्जा आणि थोडेसे बर्फाचे तुकडे. झालं तुमचं थंडगार कोकम सरबत तयार. उन्हाळ्यासाठी उत्तम आहे, नैसर्गिक, चविष्ट आणि आरोग्यदायी.